शेतकरी बांधवांनो, हा जो काही ऊस पाहताय तो MS 10001 variety आहे. आणि आता बघा इथं काही ठिकाणी ग्रीनरी दिसते आणि असं जर आपण बाजूला पाहिलं, आता हा जो आहे तो हा पिवळसरपणा जो आहे तो इथं दिसतोय. तर हा प्लॉट म्हणजे कशा पद्धतीनं आहे, पाटोद्याचा प्लॉट आहे आणि इथली ही जी जमीन आहे तर ती कशा प्रकारची आहे आणि इंडिकेटर क्रॉप म्हणून आपण जे काही सोयाबीन म्हणतो तर त्याच्यावर सुद्धा म्हणजे ते त्याची जर पेरणी इथं केली तर त्याचे काय रिझल्ट किंवा ते कसा त्या पानांचा जो आहे तो पिवळसरपणा दाखवत आहे, या संदर्भात जे आहे ते शेतकरी महोदयांसोबत चर्चा करू. मामा, तुमचं नाव सांगा.
बळीराम रामलिंग माळी.
आता हे जे जमीन आपण इथं थांबलेलो आहे किंवा हा तुमचा जो काही ऊस आहे तर जमीन कशी आहे ही?
पांढरी आहे.
पांढरीची जमीन आहे, बरोबर नाही?
हो.
पांढरीची जमीन आहे म्हणजे त्याच्यात कशाचं प्रमाण जास्त आहे? चुनखडी, चुनखड, चुना,
चुन नाही नाही, नुसती आपल्या पांढरी मऊ माती आहे.
मऊ माती आहे, पांढरी आहे का नाही?
हा.
तर शेतकरी बांधवांनो, ही पांढरी माती जे म्हणतायत तर आणि जमीन गावाच्या जवळ आहे का कशी?
हा, गावाच्या खेटून.
बरोबर, खेटून आहे. तर ही जी जमीन आहे शेतकरी बांधवांनो, तर ही आहे चुनखडीची जमीन, पांढरीची जमीन म्हणतायत म्हणजे चुन्याचं प्रमाण, मुक्त चुन्याचं प्रमाण जे आहे ते ह्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि त्याच्यामुळं जसं आपण इथं पाहतोय की हे जे काही ऊसाचे पानं पिवळसरपणा म्हणजे ह्या ऊसाच्या पानांमधलं जे आहे ते क्लोरोफिल जे आहे म्हणजे हरितद्रव्याचं प्रमाण अजिबात ह्याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही. त्याचं प्रमुख कारण जे काही असेल तर इथं केवडा रोग किंवा केवडा विकृती किंवा क्लोरासिस इथं झालेलं आहे. त्याचं प्रमुख कारण जे आहे ते या जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण जास्त असल्याकारणानं जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत म्हणजे झिंक म्हणजे मराठीमध्ये आपण जस्त म्हणतो किंवा फेरस म्हणजे आपण त्याला लोह म्हणतो मराठीमध्ये, तर हे दोन सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता इथं निर्माण झाली की अशा पद्धतीचा पिवळसरपणा जो आहे तो येतो का? तर हे दोन सूक्ष्म अन्नद्रव्य न मिळाल्यामुळं नत्राचं जे आहे ते इथं व्यवस्थित वहन होत नाही किंवा नत्र इथं पिकाला जे आहे ते व्यवस्थितरित्या पुरवठा होत नाही आणि नत्र न मिळाल्यामुळं जे आहे ते इथं क्लोरासिस होतं, इथं जे आहे ते व्यवस्थित फोटोसिंथेसिसची प्रक्रिया व्यवस्थित होत नाही आणि म्हणून जे आहे ते हा पिवळसरपणा येतो. तर अशा ठिकाणी जे आहे ते आपण महाराष्ट्र ग्रेड 2चं जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य लिक्विड फॉर्म्युलेशन असेल तर 2 मिली प्रति 1 लिटर पाणी या पद्धतीनं फवारणी करायला पाहिजे. आणि खत जर आपल्याला द्यायचं असेल तर महाराष्ट्र ग्रेड 1ची बॅग 10 किलोची आपल्याला एकरी जे आहे ते आपण इथं देणं गरजेचं आहे. प्रत्येक जो जो आपण ऊसाचा डोस करणार आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं 10 किलोची बॅग आपण टाकायला पाहिजे. किंवा हे जर आपल्याला करायचं नसेल तर 5 किलो झिंक सल्फेट आणि 5 किलो फेरस सल्फेट अशा पद्धतीनं जरी आपण खतामध्ये जे आहे ते मिसळून प्रत्येक खताच्या डोसला जर हे आपण केलं तर निश्चित हा पिवळसरपणा जे आहे ते आपण घालू शकतो. आणखीन एक आहे मामा, आता इथं जे आहे हे सोयाबीन पण असंच होत आहे ना तुमचं दरवर्षी?
हो, सोयाबीन बी असंच होतं.
मग या सोयाबीनला तुम्ही ग्रेड 2ची फवारणी केली तर यावर्षी काय परिस्थिती, हिरवं राहिलं का नाही?
म्हणजे हिरवं राहायला
हां, तर शेतकरी बांधवांनो, हे शेतकरी महोदयांचे अनुभव आहेत की अशा पद्धतीने आपण ग्रेड 2 जर फवारणी केली तर निश्चित त्याचा फायदा जो आहे तो आपल्याला होतो. सरांचा काय अनुभव आहे? सर, तुम्ही काय सांगताल?
पिवळेपणा येतेच, मायक्रोन्युट्रिएंट डेफिशियन्सी आहे तिथं.
बर बर, मग तुम्ही याला काय करता, कसं ओव्हरकम करता?
मग ह्याला झिंक, फेरस, बोरॉन, मॅग्नीज याची फवारणी करतो.
हां हां, बर बर. आणि मग ते फवारणी झाल्याच्या नंतर काय रिझल्ट?
मग हिरवेपणा येते, वाढ चांगली होती, पिकाची भरघोस उत्पन्न सुद्धा मिळते.
हिरवटपणा येते. बर बरं, जर ह्या फवारण्या नाही घेतल्या तर काय नुकसान झालेलं कधी बघितलं का तुम्ही?
नुकसान होतेच, नाही फवारणी घेतली नुकसान 100% होते.
बर, झाडाच्या झाड सगळे सोयाबीनचे बरबाद होत असतील आहे की नाही?
झाड वाढत नाही, खुरटं राहून त्याचं उत्पन्न
हां
करप्या रोग, करप्या रोग,
घटतंय, शेंग करपा रोग
हां
पिवळ्या.
पडून शेंग फुगत नाही, शेंग हा हा पानं करपून जाते.
हां, पूर्ण पानं करपून जाते.
बघा, ते पिवळं होतं तसलं.
तर काय सोयाबीनच्या बाबतीत काय होतं माहिती का? हां, बरोबर आहे. नाही, तसा नाही पिवळसरपणा, तो वेगळाच आहे. आता इथं नाहीच आहे तो.
किती वेळेस जास्त किती वेळेस
इथं सोयाबीनमध्ये काय होतं माहिती आहे का, हे पानं आधी पूर्ण पिवळे होतात आणि नंतर करपून जातात आणि पूर्ण झाड जे आहे ते झडून जाते, हां, वाया जात आहे.
वाया जात आहे.
तर आता हा व्हिडिओ आपण मेजर सोयाबीनमध्ये ठीक आहे, कमी ड्युरेशनचं पीक आहे, मात्र ऊसाच्या बाबतीत सर्व शेतकऱ्यांनी ज्यांची ज्यांची जमीन अशा प्रकारची चुनखडीची आहे आणि असा जो आहे तो इंडिकेशन म्हणजे अशा प्रकारचे पानं जिथं दिसत आहेत तर तिथं आपण प्रत्येक खताच्या डोसला जो आहे तो सांगितल्याप्रमाणे, आता जे काही सांगितलं त्याप्रमाणे खत व्यवस्थापन आपण करणं गरजेचं आहे.
झाड खरोखर राहून ते वाया जाते.